नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra academy YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका जबरदस्त बातमीबद्दल बोलणार आहोत, खास करून जे मुंबईत नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने एक भली मोठी भरती काढली आहे. चला तर मग या संधीबद्दल सगळी माहिती अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया.
हो, ही खरंच एक सुवर्ण संधी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. का? कारण यात इतक्या वेगवेगळ्या प्रकारची पदं आहेत की जवळपास प्रत्येक शिक्षण क्षेत्रातील उमेदवाराला अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. म्हणजे बघा, ही किती मोठी गोष्ट आहे.
बरं, आजच्या या भागात आपण काय काय पाहणार आहोत? तर ही संधी नक्की काय आहे, कोणकोणती पदं उपलब्ध आहेत, त्यासाठी पात्रता आणि पगार काय असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्ज कसा करायचा. चला तर मग सुरुवात करूया.
तर सगळ्यात आधी हे समजून घेऊ की ही भरती आहे तरी कुठे. ही भरती आहे मुंबई महानगरपालिकेच्या म्हणजेच BMCच्या आरोग्य विभागात. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सगळी पदं कंत्राटी स्वरूपाची असणार आहेत, म्हणजे ही एक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची भरती मोहीम आहे. आता कंत्राटी म्हणजे नेमकं काय? तर बघा, ज्या उमेदवारांची निवड होईल त्यांची नियुक्ती ही 31 मार्च 2027 पर्यंत असणार आहे. म्हणजे ही एक तात्पुरत्या स्वरूपाची नोकरी असेल. अर्ज करण्यापूर्वी ही गोष्ट नीट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे.
चला आता बघूया की या भरतीमध्ये कोणकोणत्या पदांसाठी संधी आहे. आणि जसं मी मगाशी म्हटलं, ही मोहीम खूप मोठी आहे, कारण यात खूप वेगवेगळ्या क्षेत्रातल्या जागा भरल्या जाणार आहेत.
आश्चर्य वाटेल, पण तब्बल 39, हो, 39 वेगवेगळ्या प्रकारची पदं या भरतीमध्ये आहेत. या आकड्यावरूनच आपल्याला या संधीचं महत्त्व आणि व्याप्ती लक्षात येते, नाही का?
आणि पदांची व्हरायटी तर बघा किती जबरदस्त आहे. एका बाजूला शिपाई, मदतनीस, हमाल अशी पदं आहेत, तर दुसऱ्या बाजूला माळी, सुतार, गवंडी यांसारखी स्किल्ड पदं आहेत. इतकंच नाही तर आया, कक्षसेवक, प्रयोगशाळा सेवक, अगदी लिफ्ट ऑपरेटरपासून ते थेट ECG technician आणि असिस्टंट मेडिकल ऑफिसरपर्यंत. म्हणजे बघा, अक्षरशः वेगवेगळ्या कौशल्याच्या लोकांसाठी इथे काही ना काही संधी नक्कीच आहे.
ओके, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, पात्रता आणि वेतन श्रेणी, म्हणजे शिक्षण काय लागेल आणि पगार किती मिळेल. पण त्याकडे जाण्यापूर्वी एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे. मित्रांनो, अशा सखोल संशोधनावर आधारित माहिती तुमच्यापर्यंत आणण्यासाठी आमची टीम खरंच खूप मेहनत घेते. जर तुम्हाला आमचं काम उपयुक्त आणि महत्त्वाचं वाटत असेल तर तुम्ही आम्हाला छोटीशी मदत करून आमच्या या प्रवासात सहभागी होऊ शकता. तुमची छोटीशी मदत आम्हाला असं काम करत राहण्यासाठी खूप प्रोत्साहन देते. बरं, चला तर आता पात्रता आणि पगाराबद्दल बोलूया.
या भरतीची सगळ्यात चांगली गोष्ट काय आहे माहितीये? ती म्हणजे बहुतांश पदांसाठी जी मूळ पात्रता आहे ती खूप सोपी आहे. फक्त मराठी विषयासह 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यामुळे खूप मोठ्या संख्येने उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात.
आता इथे पात्रतेचे दोन भाग पडतात. एका बाजूला आहेत अशी पदं ज्यासाठी फक्त 10वी उत्तीर्ण असणं पुरेसं आहे, जसे की मदतनीस, हमाल, माळी, आया वगैरे. आणि दुसऱ्या बाजूला आहेत विशेष पात्रता लागणारी पदं. उदाहरणार्थ लॅब टेक्निशियनसाठी BSc सोबत DMLT लागेल किंवा वैद्यकीय अधिकारासाठी MBBS असणं गरजेचं आहे. तर आपल्या पात्रतेनुसार कोणतं पद योग्य आहे हे बघता येईल.
आता पगाराबद्दल बोलायचं झालं तर एक अंदाज येण्यासाठी इथे काही उदाहरणं दिली आहेत. जसं की शिंपी पदासाठी महिन्याला साधारणतः 17,000 रुपये, तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ पदासाठी 20,000 रुपये पगार मिळू शकतो. ही फक्त सुरुवातीची अंदाजी रक्कम आहे.
ठीक आहे, पात्रता आणि पगार समजला. आता सगळ्यात क्रिटिकल भाग, अर्ज करायचा कसा? कारण प्रक्रिया थोडी वेगळी आहे.
आणि हीच ती वेगळी गोष्ट आहे. लक्ष ठेवा, ही अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑफलाईन आहे. म्हणजे इथे ऑनलाईन काहीही करायचं नाहीये. तुम्हाला स्वतः जाऊन अर्ज सादर करावा लागणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
काळजी करू नका, प्रक्रिया सोपी आहे. फक्त हे चार टप्पे लक्षात ठेवा. पहिला, अर्ज डाउनलोड करा. दुसरा, तो व्यवस्थित भरा आणि आवश्यक कागदपत्र त्याला जोडा. तिसरा, अर्ज शुल्क भरा. आणि चौथा, भरलेला अर्ज स्वतः जाऊन सबमिट करा. बस, एवढं केलं की तुमचं काम झालं.
आता अर्ज शुल्काबद्दल बोलूया. यासाठी ₹934 शुल्क आहे आणि हे नॉन रिफंडेबल असेल, म्हणजे परत मिळणार नाही. हे पैसे कुठे भरायचे? तर तुम्हाला रोखपाल विभागात म्हणजे कॅशियर डिपार्टमेंटमध्ये जाऊन भरावे लागतील. तिथे तुम्हाला पावती मिळेल. ती पावती अर्जासोबत जोडायला विसरू नका, हे खूप महत्त्वाचं आहे.
चला, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. अर्ज करण्यापूर्वी काही महत्त्वाचे मुद्दे आणि तारखा आहेत ज्या अजिबात विसरायच्या नाहीत. त्यावर एक नजर टाकूया.
सर्वात आधी तारखा. अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि शेवटची तारीख ही तुमच्या कॅलेंडरमध्ये लगेच मार्क करून ठेवा, 4 फेब्रुवारी 2026. या तारखेनंतर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. आणि हो, प्रत्येक पदासाठी मुलाखतीच्या तारखा वेगळ्या असतील, त्याबद्दलच्या सूचना नंतर दिल्या जातील.
चला तर मग एकदा सगळं पटापट रिवाईज करूया. शेवटची तारीख 4 फेब्रुवारी 2026. अर्ज शुल्क ₹934 रोखपाल विभागात भरायचे. अर्ज कुठे जमा करायचा? कूपर रुग्णालय, पहिला मजला, डी विंग. आणि निवड कशी होणार? तर तुमचे शैक्षणिक गुण आणि मुलाखत यावर. एकदम सोपं.
तर मुंबईमध्ये सरकारी क्षेत्रात काम करण्याची ही एक खरोखरच मोठी संधी आहे. मग तुम्ही या संधीसाठी अर्ज करण्यास तयार आहात का? आपल्या करिअरसाठी हा एक चांगला टर्निंग पॉईंट ठरू शकतो. नक्की विचार करा आणि या संधीचा फायदा घ्या. आणि हो, जर तुम्हाला DMER बद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. जाता जाता DMER Maharashtra academy चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.